डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खून प्रकरणी पुणे सत्र न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अपील करण्याची मागणी करण्यात आली आहे. दाभोळकर कुटुंबियांची ही अपील आहे. सीबीआयकडून टाळाटाळ होत असल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खून प्रकरणी पुणे सत्र न्यायालयाच्या निर्णयाविरोधात दाभोळकर कुटुंबीय अपील करण्याची शक्यता आहे. या संदर्भात मागणी होते. दाभोळकर कुटुंबियांनी अपील करण्याची मागणी केली. काही दिवसांपूर्वी दाभोळकर हत्या प्रकरणी अटक झालेली आहे, त्यांना कारवाई झाली, त्यांच्यावर त्यांना शिक्षा सुद्धा सुनावण्यात आलेली आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर या खून प्रकरणी आता दाभोळकर कुटुंबियांकडून अपील करण्याची मागणी होती आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन,
जगदीश, अगदी बरोबर आहे. नरेंद्र दाभोळकरांच्या हत्या प्रकरणी जे आहे जवळपास अकरा वर्षानंतर निकाल लागलेला होता आणि त्या निकालाच्या विरोधात जे आहे ते आता संपूर्ण दाभोळकर कुटुंब जे आहे ते गेलेले पाहायला मिळतंय. सीबीआयच्या कडे अपील जे आहे ते त्यांनी केलेलं आहे की आता आपल्याला हायकोर्टामध्ये या निर्णयाच्या विरोधात गेलं पाहिजे, परंतु सीबीआयकडून जशी हवी तशी जी आहे ती माहिती मिळत नाहीये, प्रक्रिया जी आहे ती करत नाही असा आरोप त्यांच्याकडून होतोय. परंतु येत्या काही दिवसांमध्ये जे आहे ते दाभोळकर यांचे कुटुंबीय जे आहे ते निश्चितचपणाने या निकालाच्या विरोधामध्ये जाऊ शकतात, कारण की तीन जणांची जी आहे ती पुराव्यानिशी सुटका करण्यात आलेली होती, कारण का पुरावे जसे हवे तसे मिळालेले नव्हते, त्यामुळे त्यांची सुटका करण्यात आलेली होती. त्यामुळे भविष्यामध्ये निश्चितचपणाने दाभोळकर कुटुंबीय जे आहेत ते पुन्हा एकदा जे आहेत ते उच्च न्यायालयामध्ये जाऊन दाद जी आहे त्या सगळ्या घटनेच्या विरोधामध्ये मागताना पाहायला मिळतील.
धन्यवाद रोहन.